आज आपण एक काना एक मात्रा असलेल्या बाराखडीचे तसेच शब्दांचे वाचन करणार आहोत. मुलांनी अशा प्रकारे वाचन केल्यास त्यांना एक काना एक मात्रा ओळखणे व शब्दांचे वाचन करणे सोपे जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. चला आपण वाचन करूया.
एक काना एक मात्रा बाराखडी. को, खो, गो, घो, चो, छो, जो, झो, टो, ठो, डो, ढो, णो, तो, थो, दो, धो, नो, पो, फो, बो, भो, मो, यो, रो, लो, वो, शो, शो, सो, हो, ळो, क्षो, ज्ञ. एक काना एक मात्रा असलेले शब्द. मोर, कोळी, कोट, खोली, गोरा, खोटा, गोड, घोडा, गोठा, चोर, छोटा, चोळी, जोडा, झोप, झोका, जोर, थोडा, डोळा, टोपी, धोबी, नको, पोथी, पोट, फोड, फोटो, बोट, बोर, मोठा, बोका, लोक, लोभी, सोने, सोटा, होडी, आजोबा, कोळसा, कोयना, गोसावी, खोकला, गोपाळ, झोपाळा, झोपडी, तोरण, टोपली, धोतर, पोपट, पोलीस, नोकर.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद.